नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. प्रभाग क्रमांक आठ मधून भाजपचे प्रभावी शक्ती प्रदर्शन, श्री रवींद्र मानवर व सौ शारदाताई कुंभार यांचा उमेदवारी अर्ज उत्साहात दाखल. विद्यानगर येथील साईप्रकाश मंगल कार्यालयापासून सुरुवात झालेल्या भव्य आणि शिस्तबद्ध शक्ती प्रदर्शनाच्या साक्षीने प्रभाग क्रमांक आठ मधून भाजपच्या उमेदवारांची अर्ज दाखल प्रक्रिया अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. युवा नेतृत्वाचे प्रतीक श्री रवींद्र मानवर आणि विकास कामांमुळे लोकप्रिय ठरलेल्या माजी नगरसेविका सौ शारदाताई चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांनी प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीचे नेतृत्व स्वविकासाच्या धोरणांसाठी ओळखले जाणारे निधी सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी केले. रॅलीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. भगवे झेंडे, ढोल ताशांचा दणदणाट आणि शिस्तबद्ध गर्दीमुळे राजकीय शक्ती प्रदर्शनाला वेगळेच वैभव प्राप्त झाले. माजी नगरसेविका शारदाताई कुंभार यांनी आपल्या मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामांमुळे प्रभागात भक्कम विश्वासार्हता निर्माण केली आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती, महिला प्रश्न या सर्व विषयांवर त्यांनी केलेल्या प्रभावी कार्यामुळे त्यांच्या उमेदवारी स्थानिकांच्या मोठ्या अपेक्षा जोडल्या गेल्या आहेत. अर्ज दाखल प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री परशुराम मोरे, अतुल मोरे, श्री संतोष मोटे तसेच शहराध्यक्षा सौ ज्योतिताई घाडगे, महिला आघाडी व युवा मोर्चा यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक आठ मधील या प्रभावी शक्ती प्रदर्शनामुळे भाजपच्या निवडणूक लढतीला जोरदार सुरुवात झाली असून आगामी निवडणूक चुरशीची होण्याचे संकेत आहेत. तर अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना श्री रवींद्र मानवर आणि सौ शारदाताई कुंभार काय म्हणतात ते पाहू.
जत नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ मधून ओबीसी पुरुषसाठी मी रवींद्र मानवर आणि ओपन महिलासाठी माननीय शारदा कुंभार मॅडम यांना आमदार गोपीचंद पडळकर अ, साहेब यांनी आम्हाला उमेदवारी जाहीर केली आणि काल आम्हाला अ, त्यांनी अ, अर्ज भरण्यासाठी सूचना केल्या. त्याप्रमाणे आज आम्ही प्रभाग क्रमांक आठ मधून दोघांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. प्रभाग क्रमांक आठ मधून जी कामं प्रामुख्यानं मागच्या बऱ्याचशा वर्षात झाली नाहीत, ती कामं करण्यासाठी आणि जत शहरामध्ये आठ नंबर हा प्रभाग पूर्ण आयडियल कसा करता येईल या दृष्टीनं आमचा सगळा प्रयत्न असणार आहे. आणि माझा आणि कुंभार मॅडमचा सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा आहे की हा ward under C C T V cover करायचा आहे, कारण हा वार्ड जत शहरातील सगळ्यात अं, तसं बघायला गेलं तर सर्व कर्मचारी, उच्चभ्रू, बिझनेसमॅन, डॉक्टर, इंजिनियर सगळा सुशिक्षित वार्ड आहे आणि इथं फार मोठ्या प्रमाणात चोऱ्या, दरोडे पडण्याचं मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हा वार्ड सर्वप्रथम आम्हाला सीसीटीव्ही अंडर कव्हर करून सर्व नागरिकांना आठ नंबर वार्डांच्या सुरक्षितता कसं देता येईल याचा आमचा सगळ्यात मोठा विचार आहे. आणि शिक्षक कॉलनी, परत त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा अं, जाधव वस्ती, इथं काही रस्ते गटारी राहिले, त्या सर्व रस्ते गटारी आम्हाला पूर्ण करून जे मोठे ओपन पेस ओपन पीस आहेत तिथं आम्हाला चिल्ड्रन पार्क, नाना नानी पार्क असं करून जत शहरातला आगळा वेगळा आणि अं, सगळ्यांच्या अं, विकासाच्या प्रामुख्याच्या दृष्टीने कसा वेगळा वार्ड करता येईल आणि अं, जत शहरामध्ये आयडियल असा वार्ड करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आम्हाला ही संधी दिल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा धन्यवाद. आणि आठ नंबर वार्डाची अं, आठ नंबर वार्डमधील सर्व जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला जनतेने द्यावी आणि जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक पंधरा रोजी आमदार गोपी- अं, माननीय आमदार साहेब गोपीचंद पडळकर यांच्या पक्षामधून अं, माननीय रवींद्र मानवर व मी सौ शारदा चंद्रकांत कुंभार आम्ही दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. आमची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे आणि प्रथम मी आमदार साहेबांचे आभार मानते. आम्हाला दोघांची निवड त्यांनी आमच्या उमेदवारीसाठी केली. आमचं विजन हे असणार आहे, जो भाग आमचा आठ प्रभाग, ज्या रस्ते असतील, गटारी असतील, लाईट असतील, त्यापासून जो वंचित भाग आहे त्या भागाचं पूर्ण परिवर्तन करण्यासाठी आम्ही दोघं जण कायम अ, सगळ्यांचे सहकार्य महत्वाचे आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.